शेतकरी मित्रांनो नमस्कार. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आता पंचवीस तर हा एकच महिना राहिलेला आपल्याकडे, डिसेंबर दोन हजार सव्वीस हा स्टार्टिंग महिना आहे. ह्यामध्ये आपण टरबूज म्हणजेच कलिंगड लावावं की खरबूज लावावं, ह्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये प्रश्न असतोय. बऱ्याच भागामध्ये ट्रेंड हा खरबुजाचा असतो आणि बऱ्याच भागामध्ये कलिंगडचा ट्रेंड असतो खरबुजाचा. तर ह्या दोन गोष्टीमध्ये फरक काय आहेत, कुठल्या शेतकऱ्यांनी काय लावलं पाहिजेत आणि कुठल्या गोष्टीमध्ये काय प्रॉफिट आहेत किंवा काय प्रॉफिट रेशो, मार्जिन, मार्केट, ह्या सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत ह्या सगळ्या गोष्टीबद्दल मला चर्चा करायची आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो, तसेच Facebook पेजवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, टरबूज म्हणजेच कलिंगड जे काय आहे हे पण साठ दिवसाचं पीक आहे आणि खरबूज हे सुद्धा साठ दिवसाचं पीक आहे. पण मेन डिफरन्स काय आहे की बाबा ह्या दोन पिकामध्ये आणि आपण काय लावलं पाहिजे ह्यावर डिटेल चर्चा करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नव्हे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी पेज लाईक करा नक्की. शेतकरी मित्रांनो, पहिला मी टरबूजाबद्दल सांगतो. टरबूज साठ दिवसाचं पीक आहे आपल्याकडं. महत्वाची गोष्ट काय आहे की टरबूजामध्ये टरबूज गोड असतं चवीला आणि सगळ्यांना आवडीचं पीक आहे म्हणजे कलिंगड आपल्याकडं. टरबूजामध्ये मेन की बाबा वन वन ए ग्रेडचा हार्वेस्टिंग वन टाइम होतं, बी ग्रेडचा हार्वेस्टिंग सेकंड टाइमला होतं, पण ह्यामध्ये दोन चार दिवसाचा फरक असतो आपल्याकडे. फक्त साठ दिवसामध्ये बी लावलो तरी चालू शकतो आपण, साठ दिवसामध्ये येतो. आता रिसेंट दोन वर्षापासून व्हायरसचा एक मेजर प्रॉब्लेम यायला, विल्टिंग आणि गमोसिस, हे तीन मेजर प्रॉब्लेम आहेत. हे तीन मेजर प्रॉब्लेम सोडलं तर एवढा मोठा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण ज्या काही कंपन्या आहेत, जसं की आमची कंपनी आहे किंवा बऱ्याच वेगवेगळ्या कंपन्या आहेत, ह्या खूप चांगल्या चांगल्या व्हरायटीचा रिसर्च करत आहेत की बाबा मार्केट ट्रेंड चालतो की तीन किलोच्या पुढचं कलिंगड पाहिजे. तर आता जी आपण कृष्णप्रिया व्हरायटी आहे किंवा आपल्याकडे बिग डॅडी नावाची व्हरायटी आहे, ह्या मोठ्या सेगमेंटमध्ये आहेत. दुसरं महत्वाचं की गोडी पाहिजे, लालपणा पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या कंपन्या त्या दृष्टिकोनातून हे तयार करत आहेत. दुसरं महत्वाची गोष्ट की बाबा टरबुजामध्ये एखादा स्प्रे तुमचा पुढे मागं झाला किंवा काय जरी झालं तरी त्या सगळ्या मॅच होणाऱ्या गोष्टी आहेत. दुसरं महत्वाचं गोष्ट, मधमाशीशिवाय सेटिंग होत नाही, आपल्याकडे मधमाशी पाहिजेत. आणि जो काही इन्व्हेस्टमेंट ओव्हरऑल आहे की बाबा आज एक मल्चिंगचा खर्च सोडला तर आपण पन्नास हजार पर्यंत याची इन्व्हेस्टमेंट आहे. मल्चिंग सकट जर का पकडलो आपण तर पन्नास ते सत्तर हजार रुपयेपर्यंत हा आपल्याला येणारा खर्च येतो. मग ह्यामधनं आपला प्रॉफिट रेशो जर का विचार केला आपण तर पंचवीस ते चाळीस टन हे टरबूजाचं आपल्याला उत्पादन निघत असतं बऱ्यापैकी. जर का समजा पंचवीस टन आपण बेस पकडलो, एक मार्केट आठ रुपयाने जरी लागला आपल्याकडं किंवा बऱ्यापैकी सात रुपये तर चालूच असतो, तरी आपल्याकडं दोन लाखाच्या आसपास पैसे होतात. येणारा खर्च हा पन्नास साठ हजार रुपये सत्तर हजार रुपये जरी वजा केला तर एक लाख तीस हजार रुपये आपल्यापर्यंत नेट प्रॉफिट ह्यामधनं राहतं. कलिंगडामध्ये म्हणजे टरबुजामध्ये एकाच वेळेला आपण तीन चार वेळेला घेऊन बघितलं तर एकाच बेड मल्चिंगवर तुम्ही योग्य प्रकारे नियोजन करत असला तर, म्हणजे विल्टिंग येऊ नये म्हणून फ्री फायर सारखा मॉलिक्यूल आपण योग्य टायमिंगला सोडतोय, हार्मोनल बॅलन्स करून शेती करतोय, न्यूट्रिशन हे प्रॉपर देतोय, लागल तसं लागल त्या वेळेला लागल त्या प्रमाणात न्यूट्रिशन देतोय, तर एकाच बेडवर आपण चारदा टरबूज घेऊ शकतो आपण.
जाऊ दे, आमची प्रॅक्टिस चांगल्या करतो म्हणून आपण चारदा घेतो, मिनिमम तुम्ही दोनदा तर घेऊ शकता. दुसरं महत्वाचं की टरबूजामध्ये इंटरक्रॉप आपण घेऊ शकतो, जसे की टरबूज प्लस मिरची, टरबूज प्लस झेंडू, टरबूज प्लस वांगी, ह्या गोष्टी आपण इंटरक्रॉप घेऊ शकतो. किंवा आता माझ्या मागे पेरूची बाग बघत आहे तुम्ही, की पेरूच्या बागेमध्ये आपण टरबूज घेऊ शकतो, संत्र्याची बाग आहे त्यामध्ये टरबूज घेऊ शकतो आपण. तुमची, अ, वेगवेगळ्या लिंबूची बाग आहे किंवा शेवग्याची बाग आहे किंवा तुम्ही केळी लावणार आहे किंवा पपई लावणार आहे तर त्यामध्ये सुद्धा टरबूज तुम्ही लावू शकता. म्हणजे टरबूज लावण्याचा आणि बाकी वर्किंग करण्याचे खूप साऱ्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत. म्हणून खास करून Borgave Technology टरबूजावर खूप काम चांगलं करतं. आणि सगळ्यात महत्वाचा आणि स्ट्रॉंग भूमिका आमच्या टरबूजाच्या बाबतीत फायद्याची काय आहे की एकदा आपण हार्वेस्टिंग केलो म्हणजे मॅच्युरिटी झाल्या तुमच्या बिया चॉकलेटी ब्राऊन झालेल्या आहेत, तर तिथनं पुढं एक महिना आपल्या टरबूजाला काय होत नाही. एक महिना त्याची क्वालिटी, त्याचं चव, टेस्ट ह्यामध्ये काही सुद्धा बदल होत नाही. तर ही सगळ्यात महत्वाची आपल्यासाठी पॉझिटिव्ह गोष्ट आहे. मग मार्केटिंग करायला, सेल करायला एक महिना आपल्याकडे राहतो. त्याच्यामुळं टरबूज हे आमच्या आवडीचं पीक आणि शेतकऱ्याला पण फायद्याचे आहे. तुमच्या दृष्टिकोनातून हे ठरवा. राहतं राहिला व्यापाऱ्यांचा मुद्दा, टरबूज ख-, कलिंगड हे ऑल ओव्हर महाराष्ट्र, भारत, अ, राज्य, देश, जगात सगळीकडे टरबूज विकलं जातं. व्यापारी येऊन तुमच्या शेतात घेऊन जाऊ शकतात किंवा आपण मार्केटिंग करू शकतो. पुणे आहे, मुंबई आहे, बेळगाव आहे, बेंगलोर आहे, हैदराबाद, गोवा, तुम्ही म्हणशाल त्या ठिकाणी टरबूजाचं हे मार्केटिंग आपण करू शकतो. आता ह्याच्या अपोज खरबुजामध्ये, खरबूज सुद्धा खूप चांगलं पीक आहे. खरबूज सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी पन्नास ते सत्तर हजार रुपये खर्च येतो मल्चिंग सकट सोडलं तर. खरबुजामध्ये एक ॲडिशनल खर्च येतो आपल्याकडे एक क्रॉप कव्हरचा, पण एकदा आपण क्रॉप कव्हर घेतलो तर हे क्रॉप कव्हर आपण तीन पिकाला यूज करू शकतो. त्याच्यामुळं त्याची जे काही तुम्हाला दहा पंधरा हजार रुपये खर्च येणार आहे तर त्याची डिवायडेड बाय तीन केलं तर पाच हजार रुपये तुम्हाला एक्स्ट्रा खर्च लागला, पहिली गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट खरबुजामध्ये, खरबुजाचं पण उत्पादन आता व्हरायटीवर खूप सारे डिपेंड आहेत. खरबुजाचे सेगमेंट हे तीन चार चालतात. एक चालतो लायलपूरवाला सेगमेंट, एक चालतो बॉबीवाला सेगमेंट, किंवा आता नवीन वेगवेगळ्या टेस्ट व्हरायटी वाईज आणि काही गोल असतात, अ, प्लेन राऊंड येतात किंवा नेटवाले येतात, हे वेगवेगळ्या गोष्टी येतात. जर का नॉर्मल जर का बघितलो आपण तर दहा ते बारा टनाचं हे खरबुजाचं ॲव्हरेज आहे, की जे जुने सेगमेंट्स आहेत आपल्याकडे कुंदन किंवा नेटवाले किंवा हे. आता जे काय लायलपूर आलेलं आहे ते बरेच लोक वीस टनापर्यंत पण केले आहेत. माझे बरेच शेतकरी पंचवीस टन पण उत्पादन काढले आहेत लायलपूरचे, किंवा जे काही बॉबी वगैरे आहेत ते थोडंफार कमी दहा ते पंधरा टन येऊ शकतात. ऑन ॲव्हरेज आपण सगळं पकडूया, पंधरा टन जरी मिळाला तर मार्केट भाव पण हा पंधरा ते वीस पंचवीस रुपयेपर्यंत पण राहतो. म्हणजे पंधरा टन पंधरा रुपये भाव म्हटला तरी दोन लाख सव्वा दोन लाख रुपये आपल्याकडे होतात. पण ह्यातनं जर का आपण खर्च साठ सत्तर हजार वजा केलो तर आता ह्यामध्ये पण कसं आहे, काही ह्याला मग बॉक्स पॅकिंग करून द्यावं लागतं आपल्याला, काही क-, म्हणजे बॉबी सारखा असला तर त्याला बॉक्स पॅकिंग करून द्यावं लागतं. किंवा खरबुजामध्ये एक मेजर प्रॉब्लेम काय की मिनिमम आपल्याला चार ते पाच हार्वेस्टिंग करावे लागतात. तुम्हाला दोन तीन टन दोन तीन टनाचे तुम्हाला चार पाच हार्वेस्टिंग करावे लागतात आणि ह्याचं मार्केट तुमच्या जवळ पाहिजे. हा लय मेजर मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्ही अहिल्यानगरमध्ये राहताय, पुणे जिल्ह्यामध्ये राहताय तर तुम्हाला पुणे मुंबई पुणे मार्केट जवळ आहे. किंवा, अ, जो काही सोलापूरचा खूप मोठा बेल्ट आहे, सोलापूर, अ, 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 चा सराउंडिंग जो काही भाग आहे, काही मग कर्नाटकचा भाग असू दे किंवा अ, उ- उस्मानाबादचा भाग असू दे, हा जो काही भाग आहे तर ह्या भागामध्ये अ, शेतकऱ्यांना तिथले व्यापारी आहेत खूप सारखे, म्हणजे तिथले एक व्यापारी हब झालेला आहे. त्यांना पुढे मग हैदराबाद मार्केटिंग असू दे किंवा मुंबई मार्केटिंग असू दे, तिथले अ, व्यापारी कनेक्टिंग होऊन ते मोठ्या प्रकारे मार्केटिंग हे खूप चांगल्या प्रकारे करतात. त्याच्यामुळे तो एक फायदेशीर गोष्ट आहे. मग तिथं लावणाऱ्यांची पण क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग या सगळ्यांचं मिळून दहा टनाची गाडी भरू शकत्या किंवा सगळ्यांचं मिळून अ, वीस टनाची गाडी भरू शकत्या. तसं मग तुमच्या भागात जर का लावणाऱ्यांची संख्या कमी असेल तर तुम्हाला मार्केटिंग करायला थोडं अवघड होऊ शकतं. हा एकच मेजर प्रॉब्लेम आहे. नाहीतर उत्पादन तुमचं चांगलं येतं, बाकी सगळ्या गोष्टी होतात. पण खरबुजामध्ये लाईफशेलचा प्रॉब्लेम हा थोडा अ, हे आहे. म्हणजे काय आहे, बॉबी सारखी जे काही गोष्ट आहे तुम्हाला डेटासकट हे करावं लागतात. अ, तो थोडा लाईफशेल चांगला असतो, पंधरा वीस दिवस मिळतो आपल्याला. पण लायलपूर आहे किंवा कुंदन आहे, ह्याची लाईफशेल आपल्याला खूप, कुंदन तर खूप कमी मिळते आपल्याला. म्हणजे हार्वेस्टिंग करणं आहे तुमच्याकडं, हार्वेस्टिंग करून मार्केटला नेणं आहे पटकन दुसऱ्या दिवशी आणि पुढे सेल करणं आहे. म्हणजे सात आठ दिवसाचा आपल्याकडे तिथं लाईफ स्पेन मिळतो आपल्याला, त्यापेक्षा जास्त मिळत नाही. त्याच्यामुळं थोडं मार्केटिंग फास्ट करावं लागतं आपल्याकडं. मग तुमच्या एरियामध्ये तुम्ही अभ्यास करा की मार्केट चांगलं आहे खरबुजाचं, पटकन मी करू शकतो आणि चार हार्वेस्टिंग करून मी देऊ शकतो, तर तुम्ही खरबूज लावू शकता. खरबुजामध्ये प्रॉब्लेम बघायला गेलो आपण तर व्हायरस आहे, विल्ट आहे, करपा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये खरबुजामध्ये येत असतो, पावडरी मिल्डू येत असतो, दावणी येत असतो. ह्या बेसिक ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला ज्या कलिंगड्यामध्ये आहेत त्यापेक्षा एक दोन चार गोष्टी फक्त खरबुजामध्ये जास्त येतात. पण आपण अ, सुरुवातीलाच प्रोटेक्शन नेट वगैरे टाकतो, त्याच्यामुळे तो थोडाफार कमी प्रमाणामध्ये आपल्याला दिसू शकतो किंवा त्याचा प्रॉब्लेम आपल्याला लई येणार नाहीये. आता ह्या दोन गोष्टीमध्ये तुम्ही काय चॉईस करायचे आहेत, पूर्ण रियालिटी वाईज सिच्युएशन मी तुम्हाला सांगितलेलं आहे की खरबूजमध्ये काय होतं आणि टरबूजमध्ये काय होतं. ह्या दोन गोष्टीचा तुम्ही अभ्यास करा. तुम्ही निवांत राहायचं आहे, तुमच्याकडे पाच दहा एकर क्षेत्र आहे, तुम्ही टरबूज टप्प्याटप्प्याने लावलाय, टप्प्याटप्प्याने कंटिन्यू मार्केटिंग करताय, तर कलिंगड the best आपल्याकडं. इंटरक्रॉप करायचा आहे, कलिंगड प्लस मिरची करायची आहे, कलिंगड plus A B plan C plan राबवायचे तुम्हाला, तर कलिंगड आपलं हे the best. खरबूज तुमच्या भागामध्ये तुमचं एखादं एकर क्षेत्र आहे, तुम्हाला प्रॉफिट रेशो जास्त काढायचा आहे, मार्केटिंग चांगलं करू शकता, तुमच्या भागामध्ये व्यापारी येऊ शकतात, तुम्हाला ते पीक सोपं वाटत असलं शंभर टक्के खरबूज करा. पण गेल्या दोन वर्षामध्ये टरबूजापेक्षा खरबुजाकडे लोकांचा कल वाढलेला आहे. खरबुजामध्ये सेटिंग उत्पादन पण बरंच खूप चांगलं येतं. पण एंड ऑफ the day म्हणजे मला काय सांगायचं आहे की समजा कोविड सारखी सिच्युएशन बघितलो आपण किंवा वेगवेगळे सिच्युएशन बघितलो आपण की व्यापारीच यायला तयार नाहीत, मार्केटिंग व्हायला तयार नाही, त्यावेळेला टरबूज म्हणजेच कलिंगड आपण स्वतःच्या गाडीत घालून विकू शकलो आणि गावोगावी जाऊन घरोघरी टरबूज एक खाल्ले आपल्याला. एक माणूस आवडीनं एक अखंड टरबूज किंवा कलिंगड एक फॅमिली खाऊ शकत्या, पण तेवढं खरबूज आवडीनं खाणाऱ्यांची संख्या ही खूप कमी आहे.
तर ह्या गोष्टीचा अभ्यास करा, मार्केटिंग किंवा वेगवेगळे सिच्युएशन किंवा ह्याच्यानुसार तुम्ही प्रॅक्टिकली अभ्यास करा आणि नक्की काय करायचं हे ठरवा. दुसरं महत्वाचं राहता राहिला की बाबा Borgave Technology च्या माध्यमातून टरबूजाचा आता रिसेंटमध्ये थोड्या दिवसात तुम्हाला पुस्तक मिळून जाईल. ह्या पुस्तकामध्ये सुरुवात लावणीपासून काढणीपर्यंत सगळ्या गोष्टी आपण त्यामध्ये टाकलेल्या आहेत तुम्हाला. तर खरबुजाचं पण येत्या दिवसामध्ये टाकू आपण, खरबुजाबद्दल चांगले तुम्हाला व्हिडिओ दाखवू. विल्टिंग सारखे प्रॉब्लेम आहेत किंवा वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टीवर डिटेल्समध्ये आपण काम करतोय, व्हायरसच्या प्रॉब्लेमवर काम करतोय. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा बेनिफिट तुम्हाला नक्की कसा होईल याचं करून द्यायचा आपण प्रयत्न करूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे, आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.